Sri Swami Samartha, इसवीसन वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान बसून विश्वासून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमन मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथे अमावस्या बारा सतरा पर्यंतनंतर प्रतिपदा नक्षत्र विशाखा दहा एकोणसाठ पर्यंत नंतर अनुराधा योग शोभन नऊ त्रेपन पर्यंत नंतर अतिगंड कारण किस्तुग्न वार गुरुवार चंद्रराशी वृश्चिक सूर्यराशी वृश्चिक देवगुर राशी कर्क आजचा राहुकाळ दुपारी दीड ते तीन आजची गुरुवाणी माणूस बुद्धीच्या आणि संपत्तीच्या जोरावर जगाला सहज फसवू शकतो पण आपल्याच मनाला मात्र तो फसवू शकत नाही अलिमल नाशक मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंभा नाग अश्वतर राक्षस मखापेत काल करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावी रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तमाणे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते